राष्ट्रीय महाविद्यालयात स्नेहभोजनासह पालक मेळावा संपन्न. नागद, तालुका कन्नड. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त नागद येथील राष्ट्रीय कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे 1 ऑगस्ट 2025 रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परिसरातील पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी सुमारे 500 ते 600 विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार नितीन पाटील होते. संस्थेचे सचिव अर्जुन पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्राचार्य मोरे RA यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राध्यापक डॉक्टर बोरसे RK यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्नेहभोजनाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापक दिनेश पाटील, प्राध्यापक गिरी सर, प्राध्यापक ससाने JS, प्राध्यापक गोपाल PB, प्राध्यापक पाटील MB, प्राध्यापक बेलदार सचिन, प्राध्यापक समाधान पाटील, प्राध्यापक जगताप YK यांच्यासह सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी संपूर्ण शिक्षक वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते.